भर पावसातही धम्मरथाचा जल्लोष, अहिल्यानगरात भव्य स्वागत. देहूरोड ते दीक्षाभूमी धम्मरथ, अहिल्यानगरात स्वागत समारंभ. सुरेशभाऊ बनसोडेंच्या पुढाकाराने धम्मरथ आगमन, वातावरण दुमदुमलं. भर पावसातही अहिल्यानगरात धम्मरथ सोहळ्याचा जल्लोष अनुभवायला मिळाला. सुरेशभाऊ बनसोडे यांच्या पुढाकाराने देहूरोड ते दीक्षाभूमी असा प्रवास करणाऱ्या धम्मरथाचे अहिल्यानगरात भव्य स्वागत करण्यात आले. राष्ट्रीय प्रवचनकार प्राध्यापक दिवा बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या रथयात्रेत शहरातील बौद्ध बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. सब्बे संता सुखी होंतू या संदेशाने संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले. स्वागताध्यक्ष म्हणून सुरेशभाऊ बनसोडे उपस्थित होते, तर आमदार संग्रामभैया जगताप यांनीही धम्मरथ सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. या रथयात्रेतून सामाजिक ऐक्य, बंधुता आणि समतेचा संदेश देण्यात आला असून अहिल्यानगरात भाविकतेचे अनोखे वातावरण निर्माण झाले आहे.
या ठिकाणी आपण सर्वजण जो देहू रोड ते नागपूर दीक्षाभूमी या ठिकाणी जो धम्मरथ जातो त्या धम्मरथाचे सर्व म्हणजे धम्मकार्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यासाठी त्यांचं खूप कष्ट घेतात. त्या बुवा बाबूंचं त्यांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. या ठिकाणी आपण मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, पण पावसामुळे हे कार्यक्रम आपण छोट्या खाली घेतले. तर या कार्यक्रमाला उपस्थित असले सर्व आपले धम्म बांधव व सर्व समाज बांधव सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. या निमित्त या पुतळ्यापाशी आपण प्रथमच हा कार्यक्रम आयोजित केला व सर्वजण उपस्थित राहिले. या कार्यक्रमाला आमदार संग्राम भाई जगताप पण येणार होते, पण पावसामुळे ते पण काही ठिकाणी अडकलेले आहेत. तर मी या ठिकाणी सांगतो की हा जो धम्मरथ आहे त्यांचा 18 वर्षापासून जो प्रवास चालू आहे, हा जो धम्मरथ आहे त्याचे गौरवशाली बाब म्हणजे हा जो धम्मरथ आहे हा अमेरिका, श्रीलंका या ठिकाणी पण दाखवला जातो. म्हणजे एवढं मोठं त्यांचं कार्य आहे जो भारताबाहेर पण पुरत दाखवला जातो. तर या निमित्ताने मी त्यांना एवढ्या शुभेच्छा देईन की हा रथ अविरतपणे चालला पाहिजे, आपण असो नसो पण हा रथ थांबला नाही पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. त्यानिमित्त मी सर्व आपल्या आंबेडकरी चळवळीच्या वतीने, अहिल्यानगर शहराच्या वतीने, अहिल्यानगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भाई जगताप मित्र परिवाराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
यापूर्वी ज्यांनी हा रथ इथे आणला आणि ज्यांनी हा रथ इथे सजवला विचाराचा आणि ज्यांनी आतापर्यंत या पुण्यातल्या लेकरांना खऱ्या अर्थानं मायेची ऊब दिली, म्हणून हा धम्मरथ टिकलेला आहे.
हा समाजानं निर्माण केलेला आहे. हा बागुल सरांचा नाही, लक्षात घ्या. ही गाडी सुद्धा बागुल सरांची नाही, ही समाजाची गाडी आहे. हे सगळं जे आहे हे ऐश्वर जे आहे ते बापाने दिलेलं आहे आणि बापाच्या लेकरांनी टिकवलेलं आहे. म्हणून हे नगरकरांनो, तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. धमाल सर, जय भीम. मुंबईच्या वतीने दरवर्षी सर्वजण मोठ्या उत्साहात स्वागत करत असतात. पण मी विशेष करून बागुल सरांचे या वर्षी आभार यासाठी मानेल आणि धर्म संयोजन समितीचा आभार मानेल की आंबेडकरी चळवळीमध्ये खऱ्या अर्थाने सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये काम करत असणारे नेतृत्व आज धार्मिक चळवळीमध्ये तुम्ही खऱ्या अर्थाने त्यांना संधी दिली, असे सुरेश भाऊंना तुम्ही स्वागताध्यक्ष केलं, त्यामुळे मी तुमचं प्रथमतः या ठिकाणी आभार मानतो. सर्व भीमसैनिकांचे पावसामध्ये खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी उभे राहिलात. बागुल सरांबरोबर आलेल्या पुण्यापासून त्या महिला भगिनी असतील आणि रथाबरोबर जे स्वयंसेवक असतील त्यांच्याही मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आभार मानतो. मी या रथाचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.